हॅलो.
हॅलो,
हा.
आव्हाड साहेब आहेत का?
बोलतो.
साहेब, भाऊसाहेब मुंडे बोलतोय, वंजारी.
हं?
भाऊसाहेब मुंडे बोलतोय म्हणलं, भूम परांड्याहून वंजारी.
बोला.
आव्हाड साहेब, तुमचं एक स्टेटमेंट बघितलं की तुम्ही स्वतः वंजारी आहेत म्हणून.
हं.
पण कधी भगवानगडावर आले का हो तुम्ही?
नाही आलो.
का हो नाहीत आले?
का? भगवान गडावर आलो म्हणजे मी वंजारी झालो का?
नाही, बरोबर आहे ना. आपल्या वंजाऱ्याचं वंजाऱ्याचं कुलदैवत अथवा वंजाऱ्याचं दैवस्थान काय आहे? भगवान बाबा.
कुलदैवत नाही होते, कुलदैवत माझी रेणुका माता आहे.
नाही, तुमची रेणुका माता नाही हो.
माझी कुलदैवत मला माहिती का तुम्हाला माहिती?
आपलं आपले आव्हाड साहेब, आपल्या वंजाऱ्याचं कुलदैवत हे जेजुरीचा खंडोबा आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला? असं प्रत्येकाचं कुलदैवत एकच असेल तर काय खरं नाही मग.
आमच्या आजोबा पंजोबांना. मग तुम्ही भगवान बाबाच्या गडावर काय येत नाहीत
मला नाही यायचं, माझ्या मनाचा प्रश्न आहे.
का बरं? भगवान बाबाला मानत नाहीत तुम्ही?
नाही, मला नाही यायचं ना. तुम्ही कोण मला सांगणार आहे कुठे जायचं आणि कुठे नाही?
तुम्ही वंजारी म्हणताय म्हणून मी बोलतोय तुम्हाला.
नाही, मी ते नाशिकचा वंजारी कधीच भगवानगडावर जात नाही, माहिती आहे का तुम्हाला हे?
कोण कोण म्हणलं नाशिकचा वंजारी जात नाही?
मी सांगतो, माझं आयुष्य गेलंय. ते बीडकडचे आणि तुमचे मराठवाड्यातले वंजारी तिथे जातात. आमचे वेगवेगळे, आम्ही वेगवेगळे महाराजांना मानतो.
म्हणजे म्हणजे मराठवाड्यातला वंजारी हा का भिकारचोट आहे का?
ते तुम्ही तुमचं ठरवा ना, मला कशाला विचारताय? मी म्हंटल का तुम्हाला असं?
नाही आव्हाड साहेब, हे चुकीचं आहे. मी तुम्हाला जवळून ओळखतो, समोर भेटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
नाही, काय गरज नाही. तुम्ही मला ओळख ओळखता का नाही ओळखता याची मला काय हे नाही घेणं.
नाही ना, मग वंजारी वंजारी नावाला कलंक लावू नका तुम्ही.
अरे ठीक आहे, लावला मी तुला काय आणि फोन ठेव पाडवे.
ए वंजारी वंजाऱ्याचं नाव घ्यायचं नाही परत.